जय S C S T O B C, जय भीम, जय भीम. आज या ठिकाणी आपण वंचित बहुजन आघाडीच्या या कार्यालयामध्ये आलात, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व माझ्या पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण आल्याबद्दल आभार व्यक्त करतो, खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला मी नगरसेवक म्हणून केलेली कामे हे लक्षात घेऊन, आंबेडकरी चळवळीत केलेले कार्य हे पाहून साहेबांनी निवडणूक जाहीर होण्या पंधरा दिवस अगोदर माझी उमेदवारी जाहीर केली आणि आज पर आपण या ठिकाणी उपस्थित आदरणीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर इंगोले साहेब, आमचे मार्गदर्शक शंकरजी महाजन साहेब, देगलूरचे तालुका अध्यक्ष आदरणीय संजय अण्णा कांबळे साहेब आणि आमचे चिंतले साहेब आणि उपस्थित सर्व आमची टीम या ठिकाणी आहे. आणि आजची जो जे आमची रॅली व सभा झालेली आहे, तर हे पक्ष आज आमची रॅली पाहून, आमची सभा पाहून हादरलेले आहेत आणि आजपर्यंत ते या जोडमध्ये होते की मला विकत घेण्याचा हा प्रयत्न करत होते. तर मी यांना सांगितलेलं आहे, तुमची किंमत सांगा, आम्ही हे वंचित सर्व मिळून आमची जनता जरी हजार हजार रुपये दिली तरी तुम्हाला विकत घेऊ, हे मी त्यांना संदेश दिलेला होता. आणि आज आपण पाहिलं असेल की एक नवी क्रांती या देगलूर बिलोली मतदारसंघातून होत आहे आणि निश्चित आपला विजय होणार आहे. कारण मला या ठिकाणची जे भाजप आणि काँग्रेस आहे हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि दाजी मिळवण्याच्या या राजकारणामध्ये यांची सेटलमेंट झालेली आहे. लोकसभेला हा काँग्रेस यावा आणि या ठिकाणी भाजप यावा अशी हे सेटलमेंट झालेली आहे. आणि माझ्यासारखा प्रामाणिक आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता आमदार होऊ नये म्हणून आज काँग्रेसनं ज्या बुजगावण्याला उभं केलेलं आहे, ज्या रेती माफियाला उभं केलेलं आहे, जे लोकांचं राशन व्यवस्थित वाटलेलं नाही त्याला उभं केलेलं आहे, हे फक्त मॅनेज सीट आहे. आणि भास्कर पाटलांनी सांगितलेलं आहे, भास्करराव पाटलांनी की सर्वेमध्ये अविनाश घाटे आणि वरवणकर पुढे होते. हे क्लिप तुमच्या सर्वांजवळ असेलच. तर पहा की जे सर्वेमध्ये होते, काँग्रेसमध्ये सर्वे पाहून तिकीट दिला जातं, त्याची आर्थिक बाजू पाहून तिकीट दिला जातं. जो व्यक्ती शेवटच्या त्याचं नाव नव्हतं तो एम I am कडे गेला, इकडे गेला, तिकडे गेला, उमेदवारी मागत होता. माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याचा विजय होत आहे हे पाहून या प्रस्थापित पक्षांनी माझा पराभव करण्यासाठी या बुजगावण्याला डमी उमेदवाराला उभं केलेलं आहे. आज जे लोक म्हणत आहेत की बौद्ध उमेदवार, बौद्ध उमेदवार, बौद्ध उमेदवार, बाळासाहेबांनी का दुसऱ्या जातीचा उमेदवार दिला? मी नाही बौद्ध, मी स्थानिक नाही. आजपर्यंत जे लोक अफवा करत होते की बाहेरचा दिला, असं दिला, तसं दिला, आज बाळासाहेबांनी सर्व जाती धर्मामध्ये राहणारा सामान्य प्रामाणिक नगरसेवक या ठिकाणी दिलेला आहे.
आणि आज जे लोक अफवा करत आहेत की असं तसं तसं, तर या काँग्रेसच्या या बुजगावण्यानं समस्त आंबेडकरी कुटुंबाचा अपमान केलेला आहे. कारण सर्वात प्रथम माझी उमेदवारी जाहीर झाली आणि बौद्ध समाजाची ज्या ठिकाणी बैठक झालेली होती त्यावेळेस त्या बैठकीमध्ये आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय संजय अण्णा यांनी सांगितलं होतं की तुम्ही सर्व इच्छुक बौद्ध समाजाचे जे काँग्रेसकडे तिकीट मागत आहात तुम्ही सर्वजण एका जागी या, आपण सर्वांची नावं पाठवूया. आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सर्व तीस उमेदवारांची नावं वर पाठवू, बाळासाहेब ज्याला दिले उमेदवारी त्यांचं काम करू. तर या बुजगावण्यानं ऐनवेळी याला लकी लॉटरी म्हणल्यासारखं ही तिकीट भेटलेली आहे. आणि या केवळ आंबेडकरी चळवळीच्या प्रामाणिक कार्यकर्त्याचा, सर्व धर्म सर्व जाती जोपासणाऱ्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याचा पराभव करण्यासाठी हे डमी कॅन्डिडेट उभा केलेला आहे. सर्वांना एक सांगू इच्छितो की ही लढाई प्रस्थापितांविरुद्ध आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई लढत आहोत.